चला तर आता आपण बनवूया तांदळाच्या वर्षभर टिकणाऱ्या आणि चौपट अशा फुलणाऱ्या खुसखुशीत हलक्या आणि पांढऱ्या शुभ्र अशा तांदळाच्या पापड्या बनवूया आणि त्या तळल्या की ना चौपट अशा फुलतात. तर आपल्या let's cook Manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर, लाईक आणि कमेंट्स करा. आता बनवूया आपण तांदळाच्या पापड्या कशा बनल्या त्या पाहू. त्यासाठी मी 1 किलो तांदूळ घेतला आणि तो 3 दिवस भिजवला. रोज सकाळी त्याचं पाणी बदललं आणि परत भिजत ठेवला. चौथ्या दिवशी फॅनखाली सुकवून गिरणीमधून त्याचं असं बारीक असं पीठ बनवून आणलेलं आहे. पहा किती बारीक पांढरं शुभ्र असं पीठ बनवून आणलेलं आहे. ते पीठ वापरून आत्ता आपण त्याच्या पापड्या बनवूया. पीठ थोडं ओलसरच आहे, असं दमटसरच पीठ लागतं. लगेच दळून आणल्याने त्याच्या पापड्या बनवायच्या, कारण ह्या पापड्या 3 दिवस भिजवल्याने पापड्याचे खूप असे छान फुलतात, हलक्या होतात. आता आपण एका पातेल्यात पीठ घेऊया आणि त्यामध्ये जिरं, पांढरे तीळ, मीठ घालून दुप्पट असे पाणी घालून अशी पातळसर पीठ भिजवून घेऊया आणि चांगले घोटून घेऊया पीठ. त्यात पाणी घालून हलवून हलवून घोटून घेऊया. पाणी हे घालून गुठली होऊन द्यायची नाही, तसे थोडं थोडं करून पाणी घालून हलवून घेऊया. आता मी अर्धं पातेलं पाणी घेतलं आहे, त्याचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये दुप्पट असं पाणी घालून घेतलेलं आहे. पहिलं थोडं थोडं करूनच पाणी घालणार आहे आणि असं दाटसर असं पीठ करून घेणार आहे. चांगलं हलवून घेतले पीठ, खूप असं घोटून घोटून घेतले, त्याची एक अशी तार तयार झालेली आहे. ती आता आपण पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली की एका ताटलीत असं थोडं एक चमचाभर पीठ घ्यायचं आणि असं गोल गोल हलवून त्याची अशी गोल गोल पापडी करायची. हातावर असं हलवायचं, हलवलं की अशी पापडी पसरत जाते. ती पापडी एक योग्य आकारावर झाली की ही ताटली आपण पाणी उकळलेले ना त्याच्यावर पालथी टाकायची आणि 1 मिनिटभर ठेवायची. 1 मिनिटात पापडी तयार होते. खाली आपण एका परातीत गार पाणी घेतलेलं आहे. परत दुसऱ्या ताटल्यामध्ये 1 चमचा पीठ घेऊन असं गोल गोल हलवून घेऊन त्याची पापडी बनवून घेतलेली आहे. तोपर्यंत आपली पहिली पापडी शिजत आहे. पहिली पापडी शिजली ना की ही दुसरी काढून घ्यायची आणि ही पापडी त्यावर परत घालायची. आता ती पापडी शिजलेली ती काढून घेऊया. थंडगार पाण्यामध्ये तिला ठेवून घेऊया आणि ही पापडी शिजायला ठेवूया. आणि आता ही पापडी त्या पातेल्यावर पालथी घातली की ती परत पापडी चांगली गार पाणी लावून घेऊया आणि एक अशी सुई घ्यायची आणि सुईने सर्व त्याच्या कडा ओपन करून घेऊया. असं गोल गोल फिरवून ते सगळ्याकडे सुई चांगली फिरली की पाणी घालून जरा चोळून घेऊया, म्हणजे सैल होती पापडी. आणि हाताने उचलून एका भांड्यावर ठेवून घेऊया आणि परत आता दुसरी पापडी करून घेऊया. आता पहिली पापडी आपली शिजली असेल ना, ही पापडी पण अशी ताटामध्ये गोल गोल अशी करून घेऊया. आता ती पापडी शिजलेली असेल, 1 मिनिटभर झालेला आहे, ती काढून घेऊया. आणि आता ही दुसरी पापडी त्यावर ठेवूया पातेल्यावर, म्हणजे ती शिजून निघेल. तोपर्यंत ही पापडी आपली काढून निघेल. असंच करत राहायचं. एक पापडी शिजायला ठेवायची, पहिली पापडी काढून घ्यायची. आणि अशा 2-3 पापड्या झाल्या ना की बाहेर मी माझ्या मोठं अंगण आहे त्या अंगणामध्ये छान घातले, कारण मी टेरेसवर आता समोर अंगण असल्यामुळे अंगणातच या पापड्या वाळवणार आहे. त्याच्यावर मी कसं कापड अंथरले, थोडं पाणी शिंपडले आणि त्यावर अशा मी पापड्या वाळत घालणार आहे एकसारख्या छान अशा जवळजवळ अशा पापड्या वाळत घालून घ्यायच्या. परत आपण पापड्या राहिलेल्या पिठाच्या पापड्या करून घेऊया. असं गोल गोल फिरवलं ना, पीठ असं मध्यमसर पातळ असं तरी एक चमचा घातला असं गोल अशी पातळसर छान पापडी होते. आणि लगेचच एकदा पाण्याला उकळी आली ना की पटपट पापडी निघते, 1 मिनिटाच्या आतच पापडी निघते. पाणी जर कमी झालं तर परत शेजारी पातेल्यामध्ये गरम पाणी करून त्यात मी घालत आहे. आता परत माझी पापडी जाते, आपण पापडी उन्हात घालूया आणि उन्हामध्ये ह्या पापड्या छान अशा कडकडीत अशा वाळवून घेऊया. 1 किलोच्या मी हा वाडा कोलम वापरलेला आहे, तुम्ही रेशनचा सुद्धा तांदूळ वापरला तर चालेल. मी वाडा कोलम तांदूळ वापरून त्याच्या केलेल्या आहेत. किती छान अशा पातळसर पापड्या झालेल्या आहेत. 1 किलो माझ्या मध्ये जवळजवळ 100च्या आसपास पापडी झाली, 100 पापडी झालेली आहे माझी 1 किलोमध्ये. आणि किती छान पांढरी शुभ्र पातळ अशी पापडी झालेली, किती छान दिसतीये. चला तर आता आपल्या पापड्या रेडी आहेत, त्या आपण तळून पाहूया किती फुलतात आहेत त्या. आणि बाकीच्या उरलेल्या पापड्या छानशा आपण स्टोअर करून ठेवूया. आता आपण तेल तापले का पाण्यासाठी छोटासा बारीकसा तुकडा टाकून पाहूया. हो, छान तेल तापलेलं आहे. आता आपण पापडी टाकून तळून पाहूया. तिप्पट चौपट फुगली ती, मस्त फुगली आहे आणि खूप हलकी पण वाटते. छान मस्त पांढरी शुभ्र अशी चौपट तिप्पट चौपट फुगणारी पापडी केवढी फुगली आहे, मस्त अशी तिप्पट फुगलेली पापडी पाहिले एवढी होती त्याची एवढी झाली. तिप्पट चौपट फुगणारी पांढरी शुभ्र अशी पापडी आपली तयार झाली आहे. पाहिलं किती सुंदर असे चौपट फुललेले आहेत आणि हलक्या पण किती झालेल्या आहेत. पाहिलं, मी ज्यावेळेस केली ना त्यावेळेस पापडी एवढी होती, ही चौपट अशी फुलून मोठी झालेली आहे आणि किती सुंदर झालेल्या सगळ्याच पापड्या माझ्या खूप छान सुंदर कुरकुरीत झालेल्या आहे. त्याचा आवाज पण किती छान येतोय.
चला तर मग आता तुम्ही पण बनवा असे छान सुंदर तांदळाच्या पापड्या आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब पण करा.